शिकलेल्या, वाचन करणाऱ्या आणि विचार करणाऱ्या लोकांनी आरक्षणावर स्पष्ट भूमिका घेणं आवश्यक आहे. जर डॉक्टर, शिक्षक, वकील, प्राध्यापक, पदवीधर मंडळी आरक्षण वाचविण्यासाठी भूमिका घेणार नसतील तर आग लावा तुमच्या डिग्र्यांना. तुळजापूर मतदारसंघात डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे यांचे प्रचार प्रमुख डॉक्टर नितीन ढेपे यांनी बेंबळी येथील सभेत मांडली भूमिका.
प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके सर यांचं शुभ आगमन काही वेळातच या ठिकाणी होणार आहे. तेव्हा जे कोणी आजूबाजूला थांबलेले आहेत त्यांनी कृपया करून समोर यायचं आहे, बसून घ्यायचं आहे. आदरणीय प्राध्यापक हाके सरांचं शुभ आगमन अवघ्या काही मिनिटामध्येच या ठिकाणी होत आहे. तत्पूर्वी मी विनंती करतो, ओबीसी नेते आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर पेशा असताना सुद्धा, वैद्यकीय सेवेमध्ये कार्यरत असताना सुद्धा ही मंडळी आपल्यासाठी लढत आहे, आपल्या आरक्षणासाठी लढत आहे. आणि या लढाईचा एक भाग म्हणून एक मोठं नाव आपल्या या Dharashiv जिल्ह्यामध्ये ज्यांचं घेतलं जातं असे डॉक्टर नितीनजी ढेपे सर यांना मी विनंती करतो की आपण या सभेला संबोधित करावं.
नमस्कार, जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम. मी डॉक्टर नितीन ढेपे. माझे 10 ठिकाणी MAHARASHTRA मध्ये 10 ठिकाणी दवाखाने आहेत, ते दवाखाने बंद ठेवून इथे आज मी माझी सहकारी, माझी विद्यार्थिनी, double graduate, BDS, MDS, orthodontist असलेली डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे यांच्या प्रचारासाठी आज मी इथं उघडपणे मैदानामध्ये, बेंबळीच्या या खंडोबा मैदानामध्ये मी उतरलेलो आहे. याचं एकमेव कारण म्हणजे यंदाची निवडणूक ही फक्त कुणाला आमदार बनवायचं यासाठीची ही निवडणूक नाही. यंदाची ही जी निवडणूक आहे याचा मुख्य विषय आहे आरक्षण आणि आरक्षण. ओबीसी आरक्षण जवळपास रद्द झाल्यात जमा आहे, गेल्यात जमा आहे आणि SC ST आरक्षण हे जाण्याच्या मार्गावर आहे.
पुढची ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक ही ओबीसींना आरक्षण न ठेवता होणार आहे. त्यामुळं आपल्यापैकी कुणीही हक्कानं ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद मेंबर होणार नाही, कारण तसा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे आणि तसं बऱ्याच राज्यांनी ते आदेश राबवण्याचं ठरवलेलं आहे. या निवडणुकीनंतर आपले पण लोक तो आदेश राबवतील आणि या कुठल्याही पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगर परिषदमध्ये कुठलाही ओबीसी मेंबर हक्कानं जाणार नाही. मग अशा वेळेला मला सांगा, आवाज उठवायला पाहिजे कोण? ओबीसीचं आरक्षण जातंय, आमदारकीला ओबीसी आरक्षण नाही, खासदारकीला ओबीसी आरक्षण नाही. ओबीसी आरक्षण आहे फक्त स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये, ग्रामपंचायतमध्ये आहे, पंचायत समितीमध्ये आहे, जिल्हा परिषदमध्ये आहे आणि ते सुद्धा जाणार आहे. मग खरा आवाज कोण उठवायला पाहिजे? आवाज उठवायला पाहिजे या मेंबर लोकांनी, जे ग्रामपंचायतचे ओबीसीचे मेंबर होते, जिल्हा परिषदचे जे मेंबर होते, जे आत्ता तुमच्याकडे प्रत्येकाच्या गल्लीमध्ये जे आपलेच भाऊबंद आहेत, जे आपलेच नातेवाईक आहेत, ते आपल्याला घरी येऊन सांगतायत, आपल्या गल्लीतला भावकीतला जो जिल्हा परिषदचा मेंबर होता, कोणी जिल्हा परिषद सभापती होता, कोणी ग्रामपंचायतचा माजी सरपंच होता, ते आपल्या घरी येत आहेत आणि सांगतायत काय, यंदा आपलं मत भैयाला, दादाला, भाऊला द्या. अरे तुम्ही त्या सर्व मेंबरना विचारा की बाळा, आता 2 महिन्यांनी जी निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये ओबीसीचं सीटच असणार नाहीये, मग तू निवडून कसा येणार? हक्काचं ओबीसीचं सीटच नाही. जे मेंबर तुम्हाला घराघर येऊन सांगतायत दादाला मत द्या, भैयाला मत द्या, भाऊला मत द्या, त्यांना विचारा पुढच्या निवडणुकीमध्ये ओबीसीला रिझर्वेशनच नाही, कुठलाही वार्ड राखीव नाही, आपल्याला कुठलाही वार्ड मिळणार नसेल तर ओबीसीचा मेंबर कसा होणार, जिल्हा परिषद अध्यक्ष कसा होणार आणि पंचायत समितीचा अध्यक्ष कसा होणार? अरे तुमची मेंबरशिपच टिकणार नसेल तर तुम्ही कशासाठी दादा, भैया, भाऊंना मत द्या म्हणून सांगताय? आणि मी जेव्हा या मेंबर लोकांना बोललो की अरे म्हणलं तुमची मेंबरशिप जाणार आहे, ओबीसी आरक्षण जाणार आहे आणि ते वाचण्यासाठी तुम्ही आरक्षणासाठी का उभं राहत नाही?